मंद्रुप येथील लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय या शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या तर्फे प्राचार्य तथा मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर सर यांना जिल्हास्तरीय उपक्रमशील आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार मिळाल्याबद्दल उपाध्यक्ष रमेश चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. या सत्कार समयी प्रशालेचे पर्यवेक्षक मधुगुंडा मलकर सर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दयानंद घाटे सर, हरी बासाटे, मशापा कोळी, सूर्यकांत शिंगाडे, सिद्धेश्वर बाळगी, समस्त संचालक, पालक प्रतिनिधीसह माजी ग्रामपंचायत सदस्य बसप्पा घाटे सर, क्रीडा शिक्षक नागनाथ धनाळे, षडक्षरी टाकळी सर, विद्यानंद हिरेमठ, शिवपुत्र मेत्रे, सुभाष सुतार, दानाप्पा बगले, राहुल मठपती, सतीश जपोणे, महाशीत देशमुख, सुरेश माळी, केदार जोडमोटे आदी मोठ्या संख्येने.